पार्थ पवारांच्या जमीन घोटाळ्याबद्दल आपण एक प्रतिक्रिया दिली की त्यांना भस्म्या रोग झालाय का, त्याबद्दल आपली काय नेमकी?
सत्तर हजार कोटी पचवले, अजून काय कमी पडलंय काय? म्हणून मी म्हटलं की भस्म्या रोग झालाय का काय, अजूनही जमिनी घेत सुटलेला आहे. तर साधी गोष्ट आहे, महारवतनाची जमिनी वर्ग दोनची जमीन असते, शासनाच्या परवानगीशिवाय, शासनाला नजराणा भरल्याशिवाय ती जमीन खरेदी करता येत नाही. तरी सुद्धा जर खुलेआम अशा पद्धतीनं कायदा नियम धाब्यावर बसवून चालू असेल तर आश्चर्याची गोष्ट आहे. एक लक्षात घ्या की आता या लोकांनी अं, आ, वर्ग दोनची जमीन अं, व्यवहार करायचा असेल किंवा त्याचा नजराणा भरायचा असेल, अं, त्याचं ट्रान्सफर करायचं असेल तर त्यासाठी नजराणा किती भरायचा हे ठरवायचा अधिकार आता जिल्हाधिकाऱ्यांना होता, तोही त्यांनी काढून घेतला. आणि सगळं प्रत्येक फाईल अगदी दोन चार गुंठ्याची फाईल सुद्धा मंत्रालयामध्ये जाते आणि सहा सहा महिने वर्षभर अं, ती क्लिअर होत नाही. मग असं असताना अं, ह्या चाळीस एकर जमिनीचा वर्ग दोनची जमीन ही एवढ्या शीघ्र गतीनं मंत्रालयात पोचली कशी, परत आली कशी आणि लगेच त्याला मान्यता मिळाली कशी? अरे काय आम्हाला कळत नाही काय काय चाललंय ते.